पंकज कदम, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा प्रतिनिधी. आपण आलो आहोत कोर्टा या गावामध्ये. भाऊ, आपलं नाव सांगा,
मुंजाजी कैलासराव भोकरे, राहणार कोर्टा.
मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो बेचाळीस बावन्न.
बरं दादा, आपण हळदीला काय काय सोडलं होतं?
सिबॉन स्टार्टिंगला सिबॉन सोडलं आणि नंतर फर्टी स्टारचे ग्रेड एकवीस एकवीस वीस पन्नास आणि नंतर काजू सोडलं होतं.
बरं, तुम्हाला काय वाटतंय सोडण्याच्या अगोदर, सोडल्याच्या नंतर, सिवा सोडण्याच्या अगोदर कसं होतं बेड आपलं?
एकदम कडक होतं, बेड भुसभुशीत झालं, फुटव्याची संख्या वाढली, पानाची रो साईज जाड झाली आणि वाढही भरपूर झाली.
बरं, फुटव्याची बाकीच्या तुलनेत फुटव्याची संख्या पण चांगली झाली. पेंदा आपण पाहू शकतो फुटव्याची संख्या कशी आहे, पेंदाची साईज कशी आहे. हे पहा फुटव्याची संख्या, पेंदाची साईज, हे पहा फुटवे. हे सगळीकडे आपल्याला पाहायला गेलं तर सगळीकडे चांगले फुटवे दिसतील. बरं, आता आपण काजू सोडून आठ दिवस झालेले आहेत, बरोबर आहे? आता जिकडंच नाही सोडलं तिकडं कशी आहे आपली हळद?
तिकडे लहान आहे, पानाची साईजही लहान आहे आणि वाढही कमी आहे.
आपण हे किती एकर हळदीला सोडलेले?
एक एकर हळदीला सोडले.
आणि एक एकर हळदीला नाही सोडलेलं. नाही सोडल्यामध्ये आणि सोडल्यामध्ये खूप जास्त फरक आहे, बरोबर आहे.
हम्म. हो.
आपण सगळ्याला सांगसाल हे प्रोडक्ट वापरण्यासाठी?
हो.
धन्यवाद.